हाय, हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त असे बटाटा भजी बनवलेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि टम्म फुगलेले मस्त असे. आपण गाड्यावरून तर नेहमीच भजी खातो, तर त्याच्यापेक्षाही छान घरच्या घरी आहेत ना आपण बटाटा भजी बनवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता मस्त असे आपले बटाटा भजी आहेत ना तयार झालेले आहेत. तर इथे मी आहे ना पहिल्यांदा पीठ जे आहे ना ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी 1.5 वाटी आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने ना भजीला अजून आपल्या आहे ना मस्त असा कुरकुरीतपणा येतो. आता हे दोन्ही पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून चाळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता पीठ छान असं चाळलेलं आहे. पीठ चाळूनच घ्यायचं म्हणजे कालवताना ना पिठाच्या गुठळ्या होत नाहीत, पीठ एकसारखं आपलं आहे ना कालवलं जातं. आता इथं ओवा घेतलेला आहे अर्धा चमच. ओवा आहे ना हातावरती असं चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा सुगंध आहे ना अजून छान असा येतो. आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आणि थोडासा मी फूड कलर टाकलेला आहे. तुम्ही फूड कलरच्या जागेवरती ना हळदसुद्धा टाकू शकता. इथे माझ्याकडे पिवळा फूड कलर आहे तर थोडासा टाकलेला आहे. आणि बारीक चिरलेली ना भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे. आता हे पहिल्यांदा व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे. पाणी एकदाच जास्तीचं ओतायचं नाही, जसं लागेल तसं पाणी आपल्याला आहे ना थोडं थोडं करून आहे ना ओतायचं आहे. आता आपल्याला बटाटा भजी बनवायची आहे, त्याच्यामुळे ना आपलं हे जे पीठ आपण कालवणार आहे ना ते जास्त पातळसुद्धा नको आहे आणि जास्त घट्टसुद्धा नको आहे. पातळ जर पीठ असेल तर आपल्या बटाट्याच्या स्लाइसवरती ते व्यवस्थित राहणार नाही आणि भजी आपल्याला पाहिजे तशी होणार नाही. आणि जाड जर असेल तर बेसन पीठच आहे ना जरा जास्त आपल्याला आहे ना दाताखाली लागेल, त्याच्यामुळे ना पीठ आपलं व्यवस्थितच असं कालवलेलं पाहिजे. आता इथे मी 2 बटाटे घेतलेले, त्याची साल काढून आहे ना छान असे आहेत ना ह्याचे वेफर्स करून घेतलेले आहेत आणि मी हे हाताने केलेले आहेत. तुमच्याकडे जर वेफर्सची किसणी असेल तर तुम्ही त्या खिसणीनं सुद्धा करू शकता, पण खिसणीने जरा जास्त पातळच होतात, त्याच्यामुळे मी हाताने करून घेतलेले आहेत. आणि पीठसुद्धा बघू शकता इतकं जाडसर असं मी पीठ आहे ना ठेवलेलं आहे. छान असं पीठ आपलं कालवून घेतलेलं आहे, कुठेही गुटळ्या नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये मी आहेत ना 4 ते 5 आहेत ना बटाट्याच्या वेफर्स टाकणार आहे. आणि एका साईडला आहे ना तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि व्यवस्थित हे वेफर्स आहेत ना आपल्याला आपल्या बेसन पिठामध्ये ना कालवून घ्यायचे आहेत.
हे बघा, आणि असं उचलायचं आणि कढईमध्ये सोडायचं आहे. इतकं सोपं असं आहे, फक्त भाजून घ्यायचं नाही एवढीच काळजी घ्यायची. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक बटाट्याचा वेफर्स आहे ना आपण जो भजी बनवणार आहे ते टाकून घ्यायचं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला भजी येत नाही छान असे अलटी पलटी करत तळून घ्यायचे. तर हे बघा, एक मिनिटभर झाले की भजी आपले छान असे पलटी करून घेऊयात. आणि दोन्ही साईडून आहे ना मस्त असे आपल्याला आहेत ना भजी मीडियम गॅसवरतीच मस्त कुरकुरीत असे आहेत ना तळून घ्यायचे आहेत. आणि खूप सुंदर असे आपले भजी झालेले आहेत, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे झालेले आहेत. तर पाहू शकता, आणि एकदम टम्म असे फुगलेले आहेत. छान असे आपले भजी आहेत ना, बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आणि आता छान तळून झालेले आहेत. आता एका आपण झाऱ्यावरती आहेत ना भजी आपले काढून घेऊयात आणि सगळं व्यवस्थित असं तेल नितळवून घ्यायचं आहे. मस्त असे आणि एकदम कुरकुरीत असं झालेले आहेत भजी आपले. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळे भजी आहेत ना आपले छान असे तळून घेणार आहे. तर बाहेरचे भजी खाण्यापेक्षा ना घरच्या घरी छान असे भजी करून बघा. ज्यावेळेस खावंसं वाटेल त्यावेळेस करून खाऊ शकता. इतकी सोपी रेसिपी आहे आणि करायलाही सोपी आणि खायलासुद्धा खूप चवदार अशी आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही ह्या पद्धतीने ना बटाटा भजी ना करून बघा, खूप सुंदर होतात. बघू शकता मस्त टम्म फुगलेले भजी आणि मिरची खूप सुंदर लागते.